ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस चौऱ्याऐंशी, अध्याय चौथा, ज्ञानकर्मसंन्यासयोग। श्री गणेशाय नमः। श्रद्धावान तत्परः संयतेन्द्रियः ज्ञानं लभते। ज्ञानं लब्ध्वा ज्ञानं लब्ध्वा परां शांतिम अचिरेण अधिगच्छति। श्रद्धावान व गुरुची उपासना इत्यादी ज्ञानप्राप्तीच्या साधनांमध्ये आसक्त आणि ज्याने इंद्रियांना विषयभोगांपासून संयमित केले आहे असा साधक ज्ञान प्राप्त करण्यास समर्थ होतो. सत्यज्ञान प्राप्त झाल्यावर मोक्ष नावाची परमशांती त्याला सत्वर प्राप्त होते. तरी आत्मसुखाची या गोडिया विटे जो का सकळ विषया जयाच्या ठाई इंद्रिया मानू नाही. जो मनासी चाडन सांगे, जो प्रकृतीचे केले नेघे, जो श्रद्धेचे नि संभोगे सुखिया जाहला. तया तेची गिवसित ते ज्ञान पावे निश्चित, जया माझी अचुंबित शांती असे. ते ज्ञान हृदयी प्रतिष्ठे आणि शांतीचा अंकुर फुटे, मग विस्तार बहु प्रगटे आत्मबोधाचा. मग जेवती वास पाहिजे तेवती शांतीची देखिजे, तेथ आपपरू नेणिजे निर्धारिता. ऐसा हा उत्तरोत्तरू ज्ञानबीजाचा विस्तारू, सांगता असे अपारू परी असो आता. आत्मसुखाची गोडी लागल्यामुळे ज्याचे मन सकळ विषयांविषयी विटून अनासक्त होते, ज्याच्या ठिकाणी इंद्रियांना कोणतीच सत्ता वा मान्यता नाही, जो आपली इच्छा मनाला देखील सांगत नाही, जो प्रकृती धर्माने झालेल्या कर्मांचे कर्तृत्व स्वतःकडे घेत नाही आणि जो ज्ञानप्राप्तीच्या श्रद्धेच्या संभोगाने सुखी झालेला असतो, अशा साधकाला ते आत्मज्ञान ज्यात अचंबित करणारी दिव्य शांती ओतप्रोत भरलेली असते ते निश्चितपणे गिवसित म्हणजे प्राप्त होते. ते ज्ञान हृदयामध्ये प्रतिष्ठित वा दृढ होते आणि शांतीचा अंकुर फुटतो. मग आत्मबोधाचा विस्तार प्रकट होतो. मग जेवती म्हणजे जिकडे त्याचा वास असेल तेवती म्हणजे तिकडे त्याला शांतीच शांतीच दिसते. तेथे आपपरभाव नसतो आणि त्या अमर्याद शांतीचा पैलतीर कोठे आहे याचा निर्धार विचार करूनही होत नाही. त्या ज्ञानबीजाचा विस्तार सांगावा म्हटले तर उत्तरोत्तर असा अपार आहे, परंतु तो विषय आता राहू दे.
अज्ञः च अश्रद्धानः च संशयात्मा विनश्यति संशयात्मा अयम लोकः न अस्ति परः न सुखम न. अविवेकी, अश्रद्ध आणि आत्म्याला न जाणणारा व त्यामुळे सदैव संशयी असणारा अज्ञ पुरुष सर्व उत्तम अर्थांपासून भ्रष्ट झाल्यामुळे नाश पावतो. अशा संशयात्म्याला हा लोक हितकारक होत नाही, परलोकही हितकारक होत नाही आणि त्याला कोठेच सुखाची प्राप्ती होत नाही. ऐके जया प्राणियाच्या ठाई या ज्ञानाची आवडी नाही, तयाचे जियाले म्हणो काई वरी मरण चांग. शून्य जैसे का गृह का चैतन्य विण देह, तैसे जीवित ते संमोह ज्ञानहीन. अथवा ज्ञानकीर आपू नोहे परी ते चाड एकी जरी वाहे, तरी तेथ जिव्हाळा का काही आहे प्राप्तीचा पै. वाचुनी ज्ञानाची गोठी कायसी, परी ते आस्थाही न धरी मानसी, तरी तो संशयरूप हुताशी पडिला जाण. जे अमृतही परी नावडे, ऐसे सावियाची आरोचकू जै पडे, तै मरण आले असे हुडे जाणो एकी. तैसा विषय सुखे रंजे जो ज्ञाने ज्ञानेसींची माजे, तो संशये अंगीकारिजे येथ भ्रांती नाही. मग संशयी जरी पडिला तरी निभ्रांत जाणे नासला, तो ऐहिक परत्रा मुकला सुखासिगा. जया काळज्वरू अंगी बा अंगी बाणे, तो शीतोष्णे जैसी नेणे, आगी आणि चांदिणे सरिसेची मानी. तैसे साच आणि लटिके, विरुद्ध आणि निके, संशयी तो नोळखे हिताहित. हा हा रात्र दिवसू पाही जैसा जात्यंधा ठाऊवा नाही, तैसे संशयी असता काही मना नये. ऐक, ज्या मनुष्य प्राण्याच्या ठाई सत्य ज्ञानाची आवड नाही त्याच्या जगण्याला काय म्हणावे? अशा जगण्यापेक्षा मरण आलेले चांगले होय. एखादे गृह जसे शून्य वा रिकामे असावे किंवा एखादा देह चैतन्यावीण असावा, त्याप्रमाणे ज्ञानहीन माणसाचे जीवन संमोह म्हणजे अनिश्चित वा भ्रमिष्टासारखे असते. अथवा कीर म्हणजे सत्यज्ञान प्राप्त झालेले नाही, परंतु ते प्राप्त करण्याची चाड म्हणजे इच्छा ज्याला आहे त्याला ज्ञानप्राप्तीचा काहीतरी जिव्हाळा म्हणजे आशा वा संभव आहे.
एरवी ज्ञान असण्याविषयीची गोठी म्हणजे गोष्ट कायसी म्हणजे का करावी? परंतु सत्यज्ञान प्राप्त व्हावे अशी आस्थाही जो मनुष्य मनात धरत नाही तो संशयरूपी हुताशी म्हणजे अग्नीमध्ये पडणार हे ध्यानात घे. अमृतही आवडत नाही अशी अरुची जेव्हा स्वभावतःच निर्माण होते तेव्हा पुढे मरण उभे ठाकले आहे असे समजावे. तसेच जो केवळ विषयसुखात रमतो व ज्ञानाचा ज्याला माज येतो म्हणजे जो ज्ञानप्राप्तीविषयी बेपर्वा असतो तो संशयाने ग्रासला जातो, ह्यात भ्रांती वा संशय नाही. अशा रीतीने जो संशयाने घेरला जातो तो निभ्रांत म्हणजे निःसंशय नासला म्हणजे त्याचा अधपात झालाच आणि इहलोकीच्या व परलोकीच्या सुखाला तो मुकला असे समज. ज्याला काळज्वर म्हणजे सन्निपात वा उच्च ज्वर झाला आहे तो ज्याप्रमाणे शीतोष्ण वा ऊन व चांदणे सारखेच मानतो त्याप्रमाणे संशयग्रस्त मनुष्य साच म्हणजे खरे व लटिके म्हणजे खोटे, विरुद्ध म्हणजे प्रतिकूल व निके म्हणजे चांगले वा अनुकूल आणि हित व अहित यांना ओळखत नाही, म्हणजे त्यांच्यातील भेद जाणण्यास तो असमर्थ होतो. ज्याप्रमाणे जन्मतःच अंध असलेल्या मनुष्याला रात्र व दिवस यातील भेद ठाऊक नसल्याने त्याविषयी निर्णय करता येत नाही, त्याप्रमाणे संशयग्रस्त मनुष्य कशाचाच निर्णय करू शकत नाही. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.